नमस्कार. आत्ताच औंध येथे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले आणि या मैदानावर रंजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि घरणिकीचा राजा या बैलांना एक नंबर मिळालेला आहे. त्याचबरोबर बकासूर आणि कळंबीकरांचा शंभू हे सेमीमध्ये बाद झालेले आहे, त्यांची गाडी लॉबी टच झालेली आहे. तर मित्रांनो, या दरम्यान रंजित सर निंबाळकर यांनी विठ्ठल ड्रायव्हर नाना यांचे मनापासून आभार मानलेले आहे, कारण त्यांनी दोनही गाड्या ह्या गुलालामध्ये ठेवलेल्या आहेत आणि फायनलसाठी पात्र केलेल्या होत्या आणि त्यामधून सर्जा आणि राजाची गाडी यामध्ये एक नंबर ठरलेली आहे. दरम्यान विठ्ठल नानांना रंजित सर निंबाळकर हे काय म्हणाले आपण ऐकूया.
हा साध्या खोलीत राहतो, म्हणजे दोन खोल्यांचंच घर आहे, त्याच्यात चार माणसं राहायचं, म्हणजे खूप हालाकीची परिस्थिती आहे. तर आपल्याला या पैशातून त्यांना एक मोठं घर बांधून द्यायचं आहे, जेणेकरून त्यांची सुद्धा हा परिस्थिती सुधारेल. आणि
बरोबर रंजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर हाही गुलालामध्ये राहिलेला आहे या मैदानावर आणि सर्जाने तर एक नंबर केलेला आहे. रंजित सर निंबाळकर यांनी बकासूर बाबतीत काय सांगितले?
आणि आता अजून बकासूर सोबत कधी पळणार, तर नक्कीच लवकरच आपण बकासूर सोबत पळणार आहोत. मोहिलच्या मामांशी तशा पद्धतीची बोलणी सुद्धा झालेली आहे, त्याच्यामुळं नाना सुद्धा बकासूरच्या गाडीवर लवकरच दिसतील. सर्जा आणि बकासूर सुद्धा एकत्र दिसतील.
मित्रांनो, बकासूर आणि सर्जा हे एकत्र लवकरच पळणार आहेत. त्याचबरोबर बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना हे असणार आहेत आणि हे दोनही बैल एकत्र पळणार आहेत लवकरच. म्हणजेच आपल्या अंदाजे कोणत्या मैदानावर बकासूर आणि सर्जा यांची गाडी आपणास पाहावयास मिळणार आहे? तर पुढे येत आहे सतरा तारखेचे मैदान. या मैदानावर शक्यतो बकासूर आणि सर्जाची गाडी पळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आत्ता झालेल्या या औंध येथील मैदानावर बकासूरची गाडी जरी लॉबी टच झाली असली तरी पुढील मैदानावर तो नक्कीच विजय प्राप्त करेल. तसे पाहावयास गेल्यास बकासूर हा या मैदानावर जिंकलेला आहे, त्याच्या बाजूने त्याने विजय प्राप्त केलेला आहे, परंतु लॉबी टच झाली हे त्यालासुद्धा माहीत नसणार, कारण तो मुकाप्राणी आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.